भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील नाफेड तूर खरेदी केंद्रावरच्या प्रत्यक्ष चित्रफितीहून दाखवत आहेत एक भेदक आणि विचार करायला लावणारं वास्तव. शुक्लेश्वर ॲग्रोटेक शेतकरी उत्पादन कंपनीच्या माध्यमातून सुरू असलेल्या हमीभाव तूर खरेदीसाठी येथे शेतकऱ्यांची तुफान गर्दी उसळली आहे. मात्र ही गर्दी तितकीच बेबंद आणि व्यवस्थापनाच्या अभावामुळे त्रस्त झाली आहे. या केंद्रावरचा खरेदीचा अनुभव, शेतकऱ्यांच्या अडचणी, त्यांच्या मागण्या आणि प्रशासनाची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील नाफेड केंद्रावर हमीभावाने तूर खरेदीसाठी शेतकऱ्यांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. शुक्लेश्वर ॲग्रीटेक शेतकरी उत्पादन कंपनी लिमिटेडच्या विद्यमाने सुरू असलेल्या या केंद्रावर हजारो शेतकरी आपल्या तुरीच्या गोण्या घेऊन आलेत. मात्र केंद्राबाहेर खरेदी सुरू असल्याने अनेक अडचणी निर्माण होत आहेत. केंद्रांवर पक्क शेड नाही, ना पिण्याचे पाणी, ना बसण्याची व्यवस्था, त्यामुळे शेतकरी उन्हातान्हात तूरसह उभे आहेत. वजन मोजणीसाठी केवळ दोनच काटे असल्यामुळे तासन तास प्रतीक्षा करावी लागत आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की शासनाने हमीभाव खरेदीसाठी मुदत वाढवावी, केंद्रावर वजन काट्यांची संख्या वाढवावी आणि सोयी सुविधांची तातडीने पूर्तता करावी. अनेक शेतकरी असे आहेत जे लांबून ट्रॅक्टरने किंवा बैलगाडीने माल घेऊन आलेत, परंतु त्यांना अद्याप नंबर मिळालेला नाही. या संदर्भात काही शेतकऱ्यांनी सिटी न्यूजला प्रतिक्रिया दिल्यात की आम्ही 3 दिवसांपासून इथेच थांबलोय, परंतु अजून वजन झालेलं नाही. उन्हात उभं राहणं अवघड झालंय. सरकारने मुदत वाढवावी, नाही तर आमचं नुकसान होईल.
मी निरुळ गंगामाई येथील शेतकरी आहे. माझ्याकडे जवळपास 100 क्विंटलपर्यंतची तूर होती, ती आता मोजणीच्या सेंटरवर आणलेली आहे वाठोडा शुक्लेश्वर येथे. पण इथं परिस्थिती अशी आहे की आज आता 60 नंबर झालेले आहे. इथं 10 गाड्या मोजल्या जाते, फक्त 2च काट्यांची संख्या आहे. वरतून पावसाचं आभाळाचं वातावरण आहे, पाऊस आला तर सगळं काटे बंद होणार आहेत. वरतून सेंटर चालकांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की 2च दिवसात आमचे काटे बंद होणार आहेत. आता एवढ्या 60-65 गाड्या असल्यावर त्या 2 दिवसात कसं तोलणं होणार आहे? इथं 2 दिवसात हे काटे तोलणं होणार नाही आहे. वरतून पावसाचं संकट कास्तकारावर येऊन पडलेलं आहे आणि हे इथं 60 गाड्या लागलेल्या, 60 ते 70 एका दिवसात गाड्या लागलेल्या आहेत. तर आमची शासनाकडे एवढीच मागणी आहे की याची तारीख वाढवून देण्यात यावी, इथं काट्याची संख्या वाढवण्यात यावी. वरतून पाऊस येणार आहे, ते थांबण्यासाठी किंवा जो माल इथं मोजला जाणार आहे तो कोरड्या जागेत मोजला गेला पाहिजे. पाऊस आला तर आमचा काटा थांबला नाही पाहिजे. अशा काही मागण्या आमच्या सरकारकडे आहेत, त्या त्यांनी आमच्या पूर्ण कराव्यात. आणि आमचा जो कास्तकाराचा शेवटच्या दाण्यापर्यंतचा जो माल आहे तो शासनाने मोजून घ्यावा. बाकी काय शासनाच्याच आपल्या नाकर्तेपणामुळे आमचे भाव कमी झालेले आहे. जे 12,000पर्यंत खपणारी तूर होती ती आज आम्हाला 7,500 विकावी लागते. तर तेच जर मार्केटमध्ये नेली तर 6,000 6,500च्या वरती भाव नाही.
म्हणून शासनाकडे हेच मागणी राहील का कास्तकाराचं इकडे लक्ष देऊन पूर्ण शेतकऱ्याचा शेवटच्या दाण्यापर्यंत मोजून घेतल्या पाहिजे, ही आमची शासनाकडे मागणी आहे.
दुसऱ्या शेतकऱ्यांनी सांगितलं की केंद्रात काटे कमी आहेत, त्यामुळे वेळ लागतोय. ट्रॉली बाहेर उभी आहे, रात्रभर तिथेच थांबावं लागतंय. नाफेडने हे केंद्र व्यवस्थित चालवावं अशी आमची मागणी आहे. जेव्हा सिटी न्यूजने केंद्रावर कार्यरत कर्मचाऱ्यांशी संपर्क केला तेव्हा त्यांनीही वाढती गर्दी लक्षात घेता व्यवस्था वाढवण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे सांगितले.
मी वाठोडा शुक्लेश्वर येथील एक शेतकरी आहे आणि मी माझ्या गावातीलच नाफेड केंद्रावर तुरीचा माल विकण्याकरिता आणलेला आहे. गेल्या महिन्याभरापासून ढगाळ वातावरण आणि या नाफेड अंतर्गत बारदाण्याची टंचाई, त्याच्यामुळं लांबणीत चाललेल्या ह्या हे जे मोजमाप आहे हे दररोज जेवढ्या प्रमाणात व्हायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात होत नाही. आणि हे जी तारीख शासनानं दिलेली आहे ही तारीख अल्प असून याच्यापेक्षा आणखी 15 दिवस शासनाने वाढवून द्यायचे आहे, कारण शेतकऱ्यांच्या घरामध्ये प्रचंड तुरीचा माल पडून आहे. बाजारभाव कमी झाले, हमीभावाच्या आतमध्ये बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्याची झुंबड ही नाफेड केंद्रावर वाढलेली आहे. नाफेडचे अधिकारी सध्या माल घेण्यास नकार देत आहे. इथे ट्रॅक्टर आणि गाड्यांच्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहे. शेतकरी रात्रंदिवस इथे ठाण मांडून बसलेला आहे. पावसाच्या वातावरणामध्ये, ढगाळ वातावरणामध्ये त्याचा जर माल या ठिकाणी वाहून गेला किंवा पाण्यामुळं जर खराब झाला तर याला जबाबदार कोण असेल? माझी शासनाकडे आणि नाफेडकडे विनंती आहे की आपण तारीख वाढवून देण्याचे जाहीर करावे, जेणेकरून शेतकरी आपला माल आणण्यास घाई गर्दी करणार नाही आणि इथं प्रचंड असं नुकसान किंवा शेतकऱ्यांची तारांबळ उडणार नाही आणि त्यांना आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागणार नाही. मी शेतकऱ्याच्या वतीने विनंती करतो की आपणास मागणी आहे शेतकऱ्यांच्या वतीने की आपण नाफेडची तारीख वाढवून द्यावी. नाफेड सेवा केंद्राने शासनाकडे मागणी करायला पाहिजे का सर्वप्रथम आपण जी तारीख आहे ती वाढवून द्यावी, जेणेकरून शेतकरी आपला माल केंद्रावर आणण्यास गर्दी करणार नाही आणि टप्प्याटप्प्यानं माल हा केंद्रावर येत राहील. आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे ह्या ठिकाणी कोणतीही शेडची वगैरेची पर्यायी व्यवस्था नसल्यामुळे सगळ्या जो शेतकऱ्यांचा जो माल आहे हा सगळा उघड्यावर आहे. पेरणीचे दिवस जवळ येत आहे, शेतकरी आपला माल विकण्यासाठी गर्दी करत आहे आणि पेरणीचे दिवस जवळ येत असताना जर शेतकऱ्याच्या खिशात जर पैसा आला नाही तर शेतकऱ्यांनी पेरणी कशी करावी हा प्रश्न त्यासमोर मोठा उभा राहणार आहे. माझी शासनाला विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे, आपण या संदर्भात काहीतरी तोडगा काढायला पाहिजे आणि तोडगा निघतो, तोडगा काढल्यास तोडगा निघतो. आणि ही जी शेतकऱ्यांची जी ही गर्दी वाढली, ही जी बाजार समितीमध्ये जे तुरीचे भाव कमी झाले, हमी भावापेक्षा भाव कमी झाले, शासनाचं धोरण असं आहे की जे खरीददार लोक आहे बाजार समितीमध्ये त्यांनी हमी भावाच्या आत खरेदी करू नये, त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. आपण काय कारवाई करणार आहे? तूर 65 6500 म्हणजे 6500 रुपयावर तूर येऊन ठेपलेली आहे. 7550 रुपये हा नाफेडचा भाव आहे. जवळपास 1000 रुपयाचं डिस्टन्स क्विंटल मागे पडत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला हा तोटा सहन करणं कठीण जात आहे. त्यामुळे आपण ही जी तारीख आहे नाफेड मोजणीची, ही तारीख आपण वाढवून द्यावी आणि शेतकऱ्यांची होणारी गैरसोय टाळावी.
शेतकऱ्यांचे म्हणणे अगदी रास्त आहेत. हमीभाव खरेदी ही त्यांच्या हक्काची गोष्ट आहे, पण जर त्यात त्रासच अधिक झाला तर शासनाचा हेतूचा व्यर्थ ठरेल. नाफेड व प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून सुविधा उपलब्ध करून द्याव्यात ही मागणी शेतकरी करीत आहेत.